नमस्कार मंडळी, आम्ही चाललेलो आहे कुर्डवाडीला, म्हणजे गावाला चाललेलो आहे. त्याच्यासाठी माझी पॅकिंग सुरू आहे. माझी पॅकिंग म्हणजे मी काय जास्त माझे कपडे घेऊन जात नाही, मिस्टरसुद्धा त्यांचे जास्त कपडे घेऊन जात नाहीत, कारण ऑलरेडी आमच्या गावाला कपडे असतात, फक्त प्रेमची घेऊन जावे लागतात आणि तेही एक्स्ट्रा. कसं असतं ना, लग्न झाल्यावर मुलांचं काय राहते का, काय विसरू नये, तसं काय राहिलं नाही पाहिजे, सगळं व्यवस्थित घेतलं पाहिजे, असंच असतं लग्न झाल्यानंतर. तसंच काहीतरी माझं सुरू आहे, त्याच्यामुळे मी आदल्या दिवशी पॅकिंगला सुरुवात केलेली आहे आणि मी थोडंसं एक्स्ट्रा सामान घेतलेलं आहे. बघूया आपण काय काय पॅकिंग करतो या. सो हा आहे प्रेमचा खजिना. मला ह्याच्यातले व्यवस्थित जे कपडे आहेत ते पूर्णपणे घ्यायचे आहेत आणि जास्तीचे कपडे घ्यायचे आहेत, कारण उन्हाळा सुरू आहे, प्रेम जास्त पाण्यामध्ये भिजणार आहे, त्यामुळे थोडेसे एक्स्ट्रा कपडे घ्यायचे आहेत. आणि सँडल आणि बूट दोन्ही घेतले, टोपी घेतली. तर हा आहे आपला सुगरणीचा थाट जो मी केलेला होता, तो सुद्धा मी घेतलेला आहे. म्हणजे काय काय घेतले तुम्हाला दाखवते मी. इथे घेतले आहेत उडदाचे पापड, दही मिरची घेतलेली आहे, सांडगी घेतलेत आणि रव्याचे पापड घेतलेले आहेत. आपण जे 3 बॅचमध्ये बनवले होते ते तिन्ही पण घेतलेले आहेत, बघू शकता. अजून थोडंसं ह्याच्यामध्ये पॅकिंग करायचं राहिलेलं आहे, त्यामुळे हे ओपन ठेवलं आहे मी. आणि ह्या आहेत 2 बॅग.
असं दिसतंय गोल गोल गट्ट असल्याने दिसतंय की
गट्टू.
गट्टू आणि चिंकी गेली फिरायला.
<laughs>
झालं झालं झालं. असं शिकवलंय बोलायला.
झालं.
कार्टून बघून दापासली. वाटी वा वाटी वा.
वळण झाल्यामुळे मस्त या. वरती बघ.
बघतोय बघ. ते हलवायचं बघतोय.
<laughs>
आता काय झालं, मग काय चांगला होता. मला काहीतरी करायला लागली की.
बघ.